नमस्कार.
काय चाललंय सध्या?
काय नाही, आता ही निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. हम्म.
जिल्हा परिषद पंचायत समितीच्या ज्या निवडणुका आल्या आता, तर उमेदवार येत असतील आपल्याला भेटायला?
हा. हा, येतात ना.
कोण कोण आलं होतं आतापर्यंत?
तुळशीताई बोर आले ते, सचिन भाऊ आले होते, सीमाताई आले होते, रमेश खिलारी आले होते.
अजून? मग आता सध्या जे निवडणुकीचं वातावरण आहे, सध्या थोरांदळे गावची काय परिस्थिती राहील?
हम्म. काय नाही, थोरांदळे गाव राष्ट्रवादीच्याच मागे आहे अजित पवार.
का बरं?
काम आहे साहेबांची तालुक्यात आहे, गावामध्ये.
नाही, पण आता समजा गेल्या वेळेस जे उमेदवार आहे, यावेळेस जर उमेदवार संधी दुसऱ्या उमेदवाराला भेटली मला असं वाटत नाही.
काय संधी दुसऱ्या उमेदवाराला देऊन काय होणार?
का बरं?
हम्म?
का बरं?
काय विकास झालाय सांगा.
आता आमच्या गावामध्ये स्मशानभूमी असेल किंवा शाळेला आता दोन दोन का तीन खोल्या मंजूर झाल्या, ते वळसे पाटील साहेबांच्याच माध्यमातून मंजूर झाले ना.
अंदाजे किती कोटीची कामं आहेत?
अंदाजे पावणे दोन कोटीची काम आहे सगळी.
दुसऱ्या उमेदवाराला संधी दिली, त्यांच्या माध्यमातून पण कामं होऊ शकतात ना.
पण आज केंद्रात सरकार कोणचं आहे?
पावणे दोन कोटीची कामं झाली. तिथं कुठल्या जिल्हा परिषद पंचायत समिती
दोन्ही जिल्हा परिषद पंचायत समिती दोन्ही मार्फत झालेली.
लोक तर नाव ठेवतात, म्हणजे कामं नाही केली पाहिजे, येते नाही.
नाही नाही, असं नाही. आता जरी आमदारकीला नामदार साहेबांना आमच्या गावामधून जे साडेतीनशे मतदान झालं, आता त्याचा जर विचार केला तर पावणे दोन कोटी रुपयाची कामं झाली. साडेतीनशे इंटू पावणे दोन कोटी रुपये म्हणजे थोडक्यात साडेतीनशे मतं देऊन जरी साहेबांनी पावणे दोन कोटीची कामं गावामध्ये दिली, मग अजून काय पाहिजे? मग आता आम्ही तीच उणीव भरून काढणार आहे.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.